नमस्कार मंडळी, तर आपण आज बघणार आहे मका पिकातील लष्करी अळी नियंत्रण. लष्करी अळी म्हणजेच फॉल आर्मीवर्म ही 30 ते 40% आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडत आहे. ही जी लष्करी अळी वरती फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे दिसते, मका पिकाच्या पोंग्यामध्ये राहून ती मका पिकाचे नुकसान करते. येथेच ती मोठ्या प्रमाणात अंडे देते व समोर चालून जेव्हा मका पिकाला कणसे लागतात तेव्हा ती मका पिकाच्या कणसामध्ये जाऊन आर्थिक नुकसान करते. तरी या लष्करी अळीला नियंत्रण करण्यासाठी जे आपले भारताचे सेंट्रल इन्सेक्टिसाईड बोर्ड आहे त्यांनी रिकमेंड केलेले जे औषध आहे आपण ते 3 फवारण्यामध्ये घेणार आहे. तरी या 3 फवारण्यापैकी जी पहिली फवारणी आहे ती मका पिकामध्ये 25 ते 30 दिवसानंतर करायची आहे. आणि आपल्याला ही जी फवारणी आहे ही आजूबाजूला न करता डायरेक्ट त्या मक्याच्या पोंग्यामध्ये फवारणी करायची आहे. यासाठी आपण जे दोन घटक बघणार आहे ते म्हणजे थायोमिथॅक्झॅम 12.6% व त्यासोबतच लॅम्बडा सायलोथ्रिन 9.5 घटक असलेले आपण कोणतेही कीटकनाशक घेऊ शकता. उदाहरण म्हणजे आपण सिजेंटा कंपनीचे अलिका हे कीटकनाशक घेऊ शकतो. पहिली फवारणी झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी म्हणजे 40 ते 45 दिवसादरम्यान अळी असो वा नसो ही घ्यायचीच आहे. या दुसऱ्या फवारणीमध्ये स्पिनट्रम 11.7 SC घटक असलेले कोणतेही कीटकनाशक जसे की आपण कॉर्टेवा कंपनीचे डेलिकेट हे घेऊ शकतो. आणि पहिली आणि दुसरी ही जी फवारणी आहे ही आपण चार्जिंगच्या पंपाने डायरेक्ट त्या मक्याच्या पोंग्यामध्ये करायची आहे. व तिसरी जी फवारणी आहे ही 60 ते 65 दिवसादरम्यान घ्यायची आहे. व या फवारणीमध्ये आपण क्लोरअँट्रीनिलिप्रोल घटक असलेले जसे की कोराजन किंवा मग ॲम्प्लिगो या दोन्हीपैकी एक कोणतेही कीटकनाशक आपण बिस्लरीच्या सहाय्याने त्या पोंग्यामध्ये टाकावे. आणि या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तिन्ही फवारणी घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. धन्यवाद.